नमस्कार, #Rupa's cooking आणि ट्रॅव्हलिंगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर या दिवाळीला आपण ट्राय करूया मस्त अशा कढीपत्त्याच्या चटपटीत शंकरपाळ्या. चला पाहूया कृती आणि साहित्य. तर कढीपत्त्याच्या शंकरपाळी करण्यासाठी मी इथे या वाटीप्रमाणे 2 वाटी मैदा घेतलेला आहे. इथे स्वच्छ धुवून घेतलेले कढीपत्त्याची पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत. ही अशी मस्त हिरवीगार कढीपत्त्याची पानं अशी मस्त बारीक धुवून चिरून घ्यायचे. नंतर मी इथं घेतलेला आहे एक छोटी वाटी तेल. तेल गरम करून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ आणि ओवा. चला आपण आता हे सर्व मिश्रण एकत्र करून छान पीठ मळून घेऊया. इथे मी मैद्याचं पीठ 2 वाटी वापरलेलं आहे. हे एक वाटी आणि हे आता मी अजून एक वाटी पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी 2 वाटी मैद्याचं पीठ वापरलेलं आहे. त्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला हा कढीपत्ता, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे मी इथे मीठ घेतलेलं आहे. इथं घेतलेला आहे हा ओवा. ओवा मस्त असा हातावरती थोडासा क्रॅश करून घ्यायचा की मग ओव्याला मस्त असा सुगंध येतो. हा ओवा आणि इथे गरम करून घेतलेलं तेल, हे आपण मोहन म्हणून देखील इथे वापरायचं आहे. यामध्ये आता सर्व गोष्टी मिसळून झालेल्या आहेत आणि आता आपण थोडं थोडं पाणी ॲड करून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. मोहन टाकल्यानंतर सर्वत्र पिठाला तेल, ओवा, कढीपत्ता लागला जाईल असं छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून छान असं आपण पीठ मळून घेऊया.
तर आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. असा मस्त असा छान याचा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. आणि आता हा आपण 15 ते 20 मिनटं असंच ठेवणार आहोत. आणि 15 ते 20 मिनिटांनंतर आपण याच्या शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. तोपर्यंत तुम्ही खाली असलेल्या सबस्क्राईब या बटनावर नक्की क्लिक करा. इथे आता मस्त पीठ असं मुरलेलं आहे. आता हे पिठाचा असा गोल उंडा करून घेतलेला आहे. आता आपण तो लाटून घेऊया आणि याच्या शंकरपाळ्या पाडून घेऊया. हे पहा, आता इथे मस्त मी असं लाटून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सांगू का, तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर आधी थोड्या प्रमाणात ह्या शंकरपाळ्या ट्राय करून बघा. अगदी एक वाटी पिठाचं देखील तुम्ही ते ट्राय करून पाहू शकता. आणि तुम्हाला जर चव आवडली तर या दिवाळीला तर अशा चटपटीत अशा या शंकरपाळ्या नक्की ट्राय करा. आता हे आपण कापून घेऊया असं मस्त. तुम्हाला जशा आकारात शंकरपाळ्या आवडतात त्या आकारात तुम्ही इथे कापून घेऊ शकता. हे बघा, हे पहा, हे असं तुम्ही शंकरपाळ्या अशा काढू शकता कापून. मी आधी या सर्वत्र कापून घेते.
इथे मी आता तेल तापत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की नाही पाहूया आपण. झालेलं आहे, तेल खूप छान तापलेलं आहे. आता एक एक करून आपण यात आता शंकरपाळ्या सोडून घेऊया आणि मंद आचेवर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जास्त मोठी ठेवायची नाहीये. मस्त आपल्याला अशा कुरकुरीत होतील आणि त्यांचा रंग सोनेरी होईल अशा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. दिसायला पण पहा किती सुंदर दिसत आहेत. आता मी जरा थोड्या वेगळ्या आकाराच्या मी शंकरपाळ्या इथे तळून घेणार आहे. लहान मुलांना खायला ह्या आवडतात.
इथे तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारात शंकरपाळ्या बनवू शकता. मी इथे नूडल्स टाईप अशा शंकरपाळ्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे की ते लहान मुलांना जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतात. तर आपल्या मस्त अशा चटपटीत अशा कढीपत्त्याच्या शंकरपाळ्या तयार आहेत. कशी वाटली मग ही मस्त रेसिपी आहे की नाही छान छान? तर या दिवाळीला अशा शंकरपाळ्या नक्की ट्राय करा. आणि हो, पाहुण्यांना देताना वरून थोडासा चाट मसाला आणि लाल तिखट नक्की भुरभुरा, त्याने कढीपत्त्याच्या शंकरपाळ्या अधिकच चवदार लागतील. तर एक लाईक या व्हिडिओसाठी आणि हो, दिवाळीचा बोनस म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तेवढंच माझा दिवाळीचा बोनस होईल. चलो बाय बाय.